राजकारणात अशा टर्निंग पॉइंटला कधीच कोण कुठल्याही गोष्टी विसरत नाही. आम्ही विसरलो नाही, विसरणारही नाही. आम्ही कालही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते होतो, आजही राष्ट्रवादीचे आहोत, उद्याही राष्ट्रवादीचे राहू. राष्ट्रवादीचा धर्म म्हणून आम्हाला जे काय करायचे ते आम्ही करतोय. ज्या काही मागच्या वेदना आहेत त्या वेदना मनात आहेत, ह्यात काही शंका नाही. म्हणजे मी मगाशी पण कोणाला तरी म्हटलं की पराभव कोणाचाही जिवारी असतो. तो जिवारी लागलेला पराभव आजही आमच्या लक्षात आहे, आजही आमच्या ध्यानात आहे. आणि त्या पराभवाला प्रत्येक घटना ही बदला म्हणून नसते. काही ठिकाणी आपल्याला कुठेतरी तह पण करावा लागतो. कदाचित हा तह आहे असं समजा, आणि अजितदादांच्या आदेशाच्या पुढं आम्ही लोक नाही. पण तुम्ही ज्या ज्या प्रश्नावर मूळ होतात, मागच्या गोष्टी विसरलात का, तर मागच्या गोष्टी कधीही विसरणं शक्य नाही. परंतु कुठं ना कुठेतरी आपल्याला उद्याचं भविष्य चांगलं बघायचं असेल तर नेते मंडळीच्या चांगल्या विचारांच्या मागे राहायचा आमचा मनापासून प्रयत्न राहील.
अर्थात पार्थ पवारांसाठी तुम्ही दिवस रात्र एक केला होता. काय प्रचाराच्या आठवणी आहेत आणि काय जिवारी टीका लागल्या होत्या?
पार्थ पवारांची उमेदवारी जेव्हा होती तेव्हा त्यांच्या उमेदवारी इच्छुक होण्याच्या दिवसापासून, अगदी त्यांच्या लॉन्चिंगच्या दिवसापासून आम्ही पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पिंपरी चिंचवड शहर, म्हणजे पिंपरी चिंचवड मतदारसंघ, या दोन्ही मतदारसंघातले आमचे सगळे कार्यकर्ते मनापासून प्रयत्न करत होते. म्हणजे त्यांचं लॉन्चिंग कसं असावं, त्यांचे सोशल मीडिया कसा असावा, त्यांचं प्रेझेंटेशन कसं असावं, त्यांना अनेक ठिकाणी आपण समाजासाठी काय करणार आहोत यासाठी त्यांचे विचार ऐकून किंवा दादांच्या बरोबर दादांच्या लाईनवर कसं चालता येईल याच्यामध्ये आमची भूमिका काय असेल, पक्षाची काय असेल, प्रमुख कार्यकर्त्यांची काय असेल, या सगळ्या गोष्टी ज्या त्यांना ज्ञात अज्ञात होत्या त्या सांगण्याचा आणि त्याचा आउटकम रिझल्ट चांगला होईल असा करण्याचा प्रयत्न आमचा त्या काळात होता. आणि आम्ही ते कधी विसरू शकत नाही. परंतु तो एक अनुभव त्यांनाही आहे, आम्हालाही आहे. शेवटी कुणालाही असू द्या, जो कष्ट करतो त्याचा जर पराभव झाला तर त्याला त्रास नक्की होतो आणि त्यामुळे तो त्रास नक्की आहे, यात काही शंका नाही. आम्हाला सुद्धा आहे, केवळ एखाद्या व्यक्तीला त्रास होतो असं नाही, आम्हाला सगळ्यांना त्रास आहे.
अगदी शेवटचा प्रश्न, वैयक्तिक टार्गेट केलं गेलं होतं ही खंत आहे तर?
आता त्यावेळेस तुम्हाला आठवत असेल केवळ पवार परिवार, पवार परिवार, आता सगळ्या महाराष्ट्रातच पवार परिवारावर कायमच वेगळ्या आणि वाकड्या नजरेने बघितलं जातं. आता एकच परिवार आहे का पराभव? पण एकच परिवार नक्कीच नाही, पण एकच परिवार मात्र सगळ्या महाराष्ट्राला सांभाळण्या इतका सक्षम आहे, एवढं तर सिद्ध होतं का नाही? कुणी येतोय विरोधक म्हणून केवळ पवारांवर बोलतोय, पवारांशिवाय या महाराष्ट्रात कुणीही सक्षम नाही हे सिद्धच होतंय. म्हणजे अगदी देशाचे पंतप्रधान मोदी जरी आले, त्या मोदी साहेबांनी सुद्धा या पवार कुटुंबाचं कौतुकच केलेलं आहे.
भाऊ, प्रश्न असा होता की पार्थदादावर वैयक्तिक रित्या टीका करून टार्गेट केलं गेलं, ती बाब फार जिवारी होती.
हे बघा, काही गोष्टी कुठेतरी लपवाव्या लागतात किंवा आता विसराव्या लागतात तात्पुरत्या स्वरूपात. मी तुम्हाला मागाशी म्हटलं त्या गोष्टी आम्ही विसरणार नाही.
पण आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून आमचा धर्म पाळायचं काम करणार आहे. त्यांनी त्यांचा धर्म पाळायचा का नाही हे त्यांनी त्यांचं बघावं. पण राष्ट्रवादी काँग्रेस ही अजितदादांच्या मागे आहे आणि अजितदादा सांगेल त्या पद्धतीने काम करतोय. पण आमच्या मनात ज्या काही जखमा आहेत त्या जखमा काही भरून आलेल्या नाहीत, ही सुद्धा वास्तव परिस्थिती आहे.
कदाचित याच कारणाने पार्थ पवार आता सक्रिय दिसत नाहीयेत. ही सगळी कारणं असतील का ते पुढे दिसू शकतात?
कदाचित असू शकतात, परंतु हे बघा, शेवटी दादांच्या पुढं पार्थदादा जाणार नाही. आणि पण शेवटी मनातलं जे शल्य आहे ते बोलून दाखवायची वेळ पण ही नाही. ते मनातलं शल्य आता तुम्हाला आम्ही बोलून नाही दाखवू शकत. कदाचित पार्थदादांना विचारलं तर ते पण बोलणार नाहीत, ते त्यांची प्रतिक्रिया देणार नाहीत. कदाचित माझ्यासारखा कार्यकर्ता डायरेक्ट देईल सुद्धा, पार्थदादा देणार नाही. आज ते दिसत नाहीत म्हणजे कुठेतरी त्यांच्या वेदना आहेत, कुठेतरी त्यांची नाराजगी असेलही, परंतु ती नाराजगी दूर करण्याचा दादांच्या पातळीवर किंवा स्वतः उमेदवाराच्या पातळीवर प्रयत्न होईल.
चंद्रकांत दादांनी आता सभेत म्हटलं होतं की जो मेळावा होता त्याचं म्हटलं की सगळे जे महायुतीचे पक्ष आहेत सगळ्यांचा सन्मान राखला गेला, पण आरपीआयचे कार्यकर्ते आता नाराज झाल्याचे पाहायला मिळाले. तसंच राष्ट्रवादीबद्दल काय, म्हणजे त्यांचा सन्मान राखला गेला?
नाही, असं एक लक्षात घ्या, ते आता कसं झालंय, आता भाजपा कॅप्टनच्या भूमिकेत आहे, मोठा पक्ष असल्यामुळं कॅप्टनमध्ये आहे. कधी काळी आम्ही पण त्या कॅप्टनशिपमध्ये होतो. असं छोट्या मोठ्या गोष्टी होत राहतात, खरं तर नाही व्हायला पाहिजे. परंतु आता उदाहरणार्थ मी उशिरा आलो म्हणून मला स्टेजवर जर जागा नाही मिळाली तर मी थोडंसं ऍडजस्ट केलं पाहिजे आणि आरपीआयला सुद्धा सन्मानाची वागणूक ही दिली गेली पाहिजे, यात काही दुमत असायचं काही कारण नाही. परंतु ते सुद्धा कष्ट करणारी पक्ष आहे, चांगला बहुजन समाजासाठी काम करणारा पक्ष आहे, त्यामुळे त्यांना योग्य तो मान नक्कीच दिला पाहिजे.